ए चला रे, चला चला लवकर, पट्टा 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 सगळी उरकून लग्नाची तयारी करायला लागले ती.
आम्ही तयार आहे पहाटे चार वाजेपासून. तुमचं आवरत नाही बायांचं होय.
पण लगीन कोणाचं आहे एवढं नटून थटून?
गावातल्या माणसाचं आहे.
लगीन कोणाचं? लोकाचं.
तर चला भैयाची गाडी. ए मी इकडं बोलते कुणाला, थांबा सेल्फी काढा.
आमच्या दोघा सेल्फी काढायला चालू आहे.
पण इकडं चाललोय आम्ही आता गाडी आणायला, गाडी आणायला चाललोय भैयाची.
सेल्फी तुझ्या नादाला मागचा कुठं निघालाय का आमचा?
ए चला पोरे चला, भैयाची गाडी आणायला चाललोय बघा आम्ही. काय आहे तुमचं?
माझं काय नाही बाबा, अरे बाबांनी चाललोय आपला ड्रायव्हर म्हणून आपला चाललोय, येतोय माघारी जाऊन मस्त येत.
कुचका कुचका बोलल्याशिवाय तुम्हाला दुसरं काय सुचतच नाही.
त्याला जमत नाही.
हा चल ए फोटो काढून घे. ए ताडे इकडे ये, आय काय इकडे फोटो
नाही.
फोटो काढ. ए ताडे ये की पटकन, चला लवकर चला लवकर चला पटकन जायचंय आपल्याला. चला बसा पटा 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 गाडीत बसा. हो हिचं तर का नाही सारखं ती हिडिओच काढती या.
चला ना.
चला पटकन गाडीत.
चला, माझ्या भावाची गाडी आणायला जायचंय. तुझं काय आहे का व्हिडिओ काढायचा? हा, मी उभा करते, मी काय तुझ्या आडवा काढत नाही.
हा तू काय करते? आहे का बघ.
चला.
अरे बाई काय आय आय
जमलं जमलं जमलं. तुला तरी नाही तर एक वाज येते की तरी.
चला चला बसा गाडीत पटापटा, चला बरं चला.
आजची पण आलेली आमची.
दीदीनं मारलं काय तुला? तू मारलं काय?
ए माझा भाव आलाय, ए खतरनाक भाव आहे,
हो इकडे बाय.
काय म्हणतो दीदीनं मारले.
पाठी राखा भाव आहे.
किती दिवसात बहीण भेटली आज?
चलो धोका तरी सोडा.
बहिणीसाठी शेदुरी आणली मी.
आपण आपण
इकडे इकडे एक बहीण आली, ह्या बहिणीसाठी पण ही शेदुरी आहे.
शोरूम मध्ये गेल्यावर सगळे सोडू आपण.
हा, बहिणीने पेढ आणले माझ्यासाठी.
ए ती पुढे गेला भावराया, भावराया पुढे गेला.
गाडी आणि बाहेर काढूया आणि मग केलं खाऊया.
ए हो ही एक आहे, ही ही तर काय कामाचं नाही, काय सुद्धा कामाचं नाही, खरंच कामाचं नाही.
काहीच नाही, मी कामाचं. तुम्ही या आमोशा पौर्णिमेला, मग आम्ही कामाचं आहे.
समोर गेलं तर बोलत सुद्धा नाही, असला भाव असतो तेव्हा.
समोर अरे एका कॅमेऱ्यात दोन दोन दिसतोय मी. चला
बर चला, हे आमचा लाडाचा भाऊ आहे बर का मयूर.
मयूर मयूर
हा बारक्या ह्याला पोरगी बघा मयूरला, पोरगा आमचं चांगलं दिसतंय का चिकन
मला पोरगी बघा म्हणा, हळूच सांगा.
आता मी सांगते त्या पोराला पोरगी बघा
चिकन. ए तुझं काय काम आहे का?
हा
आणि हळूच मी कानात सांगते या. हा बघू बघू आपण.
अयो पडली असती का आता? आयो चला चला जाऊया आता आतमध्ये शोरूम मध्ये. वा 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 एक नंबर.
धीर आहे, धीर आहे. होय, लाडका धीर आहे.
बाई आपल्याला नाही का इथं पिन?
आता तिला पिनच नाही गे. ए पिन दी ग.
हिच्यातली दे केसात.
नाही ही हिच्या केसात लाव.
अरे तू काय गाडीत येणार आहे काय?
होय हिच्या केसात लाव लेकराच्या.
नाही, हिच्या लावा आपण. एक इथं लावलाय, एक इथं लावलाय.
खुशाल तोंड पुसा की रासवाले का बैलांना पेढा कसा आहे?
वा, बघू कशा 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 बघू. अय्यो छान दिसते, छान दिसते, छान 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 छान. ए चला र, एकदाची आली बाबा गाडी. काय आहे गाडी? ही गाडी, ही गाडीचं सीट, ही गाडी,
गाडीचं सीट दाखव, गाडीचं इंडिकेटर दाखव. हा
ही गाडी, ही ही
आणि हे हे बी विचारा
आता त्या दिवशी नुसती काच बघितली तू इंडिकेटर
इंडिकेटर,
कशाला काय म्हणतात हे पण विचारा.
हीच काच हीच काच आहे त्या दिवशी.
काचेला इंडिकेटर म्हणायचं.
त्या दिवशी काच आणि इंडिकेटर हो जा बघ.
ही गाडी. होय, गाडीचा बल असं झपूक झपूक होतंय का?
हा जप जप होतो या.
होतंय का?
हा होतंय.
मस्त मस्त. कसली पंचायत झाली आता. ही गाडी कधी यावी बाई?
एवढं टाकलं
होय, ही गाडी कधी यावी आता मला?
तुला नाही येत.
मला गाडी शिकायची, पण मला काय सांगाय नाही, मी शिकणार म्हणजे
काय नाही, सीटावर बसायचं आणि रेस वाढायचा, संपलं. दुसरं सीटावर बसायचा, रेस वाढायचा,
हाय ना. आणि कुठल्या दवाखान्यात न्यायचं?
जिथला जवळ असेल तिथं.
मी सांगू का?
हा नको
मी सांगू कुठे नाही तर
ए नाही, मी सांगू का?
नको, नाही. ए, मला काय, मला कुठं जायचंच नाही.
मी सांगू का? मी सांगल.
हा छान आहे, छान आहे.
काय हा वाईट टेकत नाही.
जुन्या काळातला शाहरुख खान.
थांबा देऊ का पायाला?
शाहरुख खान नाही, हा हे सनी देओल.
हा.
सनी देओल.
सनी देओल जुन्या काळात.
छान आहे, छान आहे.
ढाई किलो का हात है.
चला आता गाडीची पूजा वगैरे आपण मस्त करून घेऊया आता.
क्या
पायाला खांदा देऊ का?
ए, नाही, लाकडी ठोकळे लाव.
माझी गाडी मग सगळ्यात खरी एक नंबर.
छान छान छान. आता कसली पंचायत झाली आता. भाऊजी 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 सांभाळा तुम्हाला. आता आता काय करणार?
बसली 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 थोरली थोरली जोडी बसली कडे गाडीवर.
ओ भाऊजी,
खांद्यावर बसल्याने दिसल बघ.
ही चालवते का ही चालवते? असं कोणी
ए
असं
मिनी घोडा, मिनी घोडा.
अरे देवा, छान छान.
ये किती मागं बसत नसते.
योगिता का? होय भाऊजी. हे उतरू. नाही नाही. ए ओ भाऊजी,
ए ते भ्यायचं असू दे, मामे पुढे
आपली पोरगी
ओ भाऊजी, अ, पूजा करून घेऊ अगोदर, थांबा. हाय का नाही? पूजा करून घेऊ आणि मग काय, हो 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 मग फोटो बिटो काढू आपण.
नाही ते मोर काय जागा
हा लय अवघड झालं. चला ह्यांचं होतंय तोपर्यंत तयारी केली बघा. तिकडे ताट बीट आणून ठेवलंय, आपण घेऊया आता पूजा करून.
तोंडाचे फोटो काढायचे.
तसंच टाक.
चला ह्यांचं चालू आहे आता हार लावायचं गाडीला.
मारून घेऊ याला.
हा
मागं गेला मोठं मोठं लांब लांब दोन इंचाचं.
हार बारका करा.
आता हार मोठा झाला का गाडी बारकी पडली?
नाही थांबा. गर्दी असते.
हारच मोठा झाला.
एक काम करा,
जाताना राहू.
हार धरून बसू मी गाडीवर.
होय एक काम करा की भैया,
हार हार धरून बसू का गाडीवर मी?
ती काय वडापची गाडी आहे काय सुधारून बसायला?
इकडच्या
धरून बसतो
इथं इथं आणि इथं लावा ना असं इथं आणि इथं.
नाही ग, ती लांबते लय.
चाकत जातं का?
चाकात जाते.
अच्छा, आता लयच
बरोबर आहे.
एवढा हार कसं वाटेल ती
जरा हारच मोठा आणलाय, तुला कळतच नाही बघ थोडं सुद्धा काय
हुशार आहे.
गाडी तेवढी मोठी आहे तसं हार मोठा.
हाय का तो.
नाही थांबा,
आमचं आमचं चालू आहे दोघांचं, बहीण भावाची भांडणं चालू आहे.
गडबड जास्त करू नका.
ते तुमचं काय आहे मध्ये?
तुम्ही असं हुशार म्हणून मला डाऊट आला, तू आधी काय येड होतं का?
ए तू असं काय बोलू नका आता.
अगं बाई,
हा इथं बघ.
दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट.
सोडली गे झेप गेट.
चला घ्या तुला.
सरळ मार्ग होय.
ए ओ सरक शिवानी.
टायर धुवून टाकतील सगळं, ब्रशने घासून टाक टायर.
हा
हा टायर आधी.
एक एक लावा, एक हिशोबाने. एक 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 एक
बुकच लावायला लागली. खा पेडा.
ते पेढा दाखवून सगळ्यात ठेवा. हा, एक ठेवलाय वर.
हा
ते पडणारच ना.
फक्त शिवानी तू ओवाळ काय लावून त्याला आता.
मग आता पूर्ण एक
बस आता लावू नका आता.
उदबत्ती बाबा.
हा
अगं कधी ट्रेवर गेली उदबत्ती.
हा, वळा, हा.
इकडे बघ.
हम्म, काढला काढला काढला.
झालं आता.
झालं झालं की स्टॅच्यू उभं राहिली. अगं
पूजा कोण करेल त्यांना दक्षिणा ठेवायचा.
आहा.
हा थांब फोटो काढतो थांब.
उगाच आरतीचं ताट ओवाळू नका, फ्री आहे ती.
बामण बामण बनला होय, बामण बनला
हा?
बा
असं बामण म्हणत असते.
हा, मग म्हणा.
हा
कोणी म्हणायचं पूजा करणार म्हणायचं का?
कोणी बी म्हणा फक्त मम
ये उद्या. हा
ममा.
मम म्हणा.
ममा काका
हे आरती का काटे का चहा काटे?
दोन मिनिट.
हो.
पण
हा बाई ठेवून जा, तू लय हुशार आहे ग. आम्ही केली.
थांब फोटो काढू.
आ.
माझा फोटो काढला का तुम्ही?
थांबली नाही लगेच निघून गेली. जवळ इकडं. हा, घास हा इकडे बघा आता.
मी उभा राहते तुम्ही घ्या.
हम्म. लगेच पाठवला निघून गेली तुम्ही.
तुम्हाला म्हणा ना.
बेडा असा ठेवून असा
हा,
तू सांदडी ठेवून असे हो की बघ मग दिसत नाही.
इथे दिसत नाही. गाडी दिसते का? मामी पण दिसते.
थोडे घे. किती झाले आता? थोडी काय घे, थोडी घे. वळव.
हुशार झाले हुशार झाले.
वळव की.
हो की
ओवळले की मी फोटो काढा.
फोटो काढू बरं.
आता एकदाची चावी दिली हातात त्यांच्या बघा, पण चावी एवढी मोठी आहे की आता ते गाडीला कुठे बसवायची?
चावी दिली गाडीच्या हातात. चावी नाही ती खांद्यावर घ्यायची.
<laughs> त्यांची त्यांची प्रोसेस आपली.
खांद्यावर घेतली चालू
चावी घेतली एवढी मोठी चावी, रेल्वे चावी असते नाही.
पण ठेवायची कुठं, ठेवायची कुठं आता?
फोटोसाठी चावी आहे.
गाडी आता आली आपल्या ताब्यात गाडी आता.
चावी उंची एवढी आहे. होय,
थांबा थांबा.
ओरिजिनल चावी इथं आपल्यापाशी.
तिथं आहे.
हा
ओरिजिनल
धन्यवाद.
चला झाले बघा एकदाचा मस्त कार्यक्रम ओके मध्ये.
एवढं इंग्लिश नाही बोलायचं.
Thank you thank you.
आणि गाडी
फोटो काढताय का मोबाईल?
काढला.
तर गाडी घेतल्याबद्दल अभिनंदन भैया तुला.
Thank you thank you. Party बनते.
हा
ज्यानं घेतली त्यानं.
नाही,
हा ज्यानं घेतली त्यानं.
ज्यांना अभिनंदन पहिल्यांदा दिलं त्यानं.
हा आमचं पहिले
चला.
ए इकडं कडं काय
तिकडे काय त्यांना पार्टी केली आधी. तुम्हाला कळ बाजार
ए, किती हात वळले रे इकडं?
लय हात वळले ते.
एकच एकच
सगळ्यांनी.
ए नाही, आम्ही पण म्हणलंय तिकडं, आम्ही पण म्हणलंय तिकडं. बरं चला, ए आपली आपली गाडी चला घ्या घरी.
घ्या घरी.
आपलं काय घेत नाही.
चला जाऊया आता घरी आपण आता. ए होय
अगं बाया तू इकडे थांब.
पायाने बस असं.
होय, ए पुढच्या भावा मागच्या भावाला नीट धरून जा बाबा.
अजून व्हायचंय व्हायचंय अजून.
हा अजून व्हायचंय, होणार आहे ग. ए होणार आहे, होणार आहे, होणार आहे. मग चला. हाय का तो कसं करतोय, त्याला दचका देतोय.
तू पूर्ण बाजूला सर.
हा
खांद्यावर इकडे ते मामा पण पाय धरतोय का?
अरे ते बेहण्या बेहण्यानं उतरलं खाली.
पाडायचं मला मला जावं लागलं अजून तिकडं.
कुठं आता भाऊजी?
ए यार पाऊस बरं
ए भाऊजी बसलं, भाऊजी बसलं, एक नंबर. अय भाऊजी हो का? चला ए जाऊ द्या, जाऊ द्या.
भाऊजी चालू केलं नाही बसायचं जाम.
आता योगिता बसली बाबा, आता काही खरं नाही.
हा
अय चला, चालली आपली गाडी घरी. आता घरी गेल्यावर आपल्या आपल्या घरची पूजा करूया गाडीची, हाय का नाही? चला, कशी वाटते आमची गाडी कमेंट मध्ये सांगा आता.
ए शिवानी ए पप्पाला विचार, पप्पाला विचार.
अय अय
तिकडं जाऊ द्या.
हा वार वार तिथं आलं, तिथं आलं, तिथं नाही वार लय लागतंय.
धुम्म चाले निघ.
वार
याव का, याव का,
हा ये.
चौकात जावा रे.
आता पुरी ह्यांनाच बघणार, मला बघत नाही.
हिला तिथनं लाव.
चला हे तर चालले आता ही ह्या गाडीवर टू व्हीलर वर आम्ही जातो आता इकडे गाडीत कियामध्ये. चला ए चला गाडीत बसा.
अरे बाबा ती इथली तर गुचड गुचड करते, घरापर्यंत जायचंय. गर्दी किती आहे माहिती आहे ना गावात?
काय रे देवा, गाडी आलं की बदललं बघ पोरग बायको.
ए बस बाय बस, ये ये बस, ये कळाल तुला, ये ये.
बरं राहू दे, जावा जावा का आता, कशाला थांबलाय तुम्ही?
नाही बस तुला ग.
जावा निघा. हाय का तो हाय का, जा म्हणती तर येडेवणीच करायला लागलाय.
अरे तुला धरायला काय नाही मागे.
जा चला ए चला चला.
ए तुम्ही बसा, तुम्ही बसा.
चला चला.